नमस्कार, सिंपल कुकिंगमधून मी तुमची होस्ट ओल्डी गोल्डी वासंती घोसपुरकर बोलते. आपल्याकडे साधारणपणे कोणी आलं की आपण बटाटे पोहे, कांदे पोहे, कांद्याचं थालपीठ असं काही ना काही आपण नाश्त्याला करतोच. पण आता आपण बघतोय विविध प्रांतीय पदार्थ, तर आपण जाड पोहे वापरतो. पातळ पोहे आपल्याकडे चिवड्याला वापरले जातात फार फार तर, जास्त काही आपण त्या पातळ पोह्याचं करत नाही किंवा चकली वगैरे पातळ पोह्यांची होते. तर आज आपण एक उडुपी ब्राम्हणी स्टाईल एक रेसिपी बघणार आहोत. त्याला अवलक्की पेपर उपकारी असं म्हणतात. पातळ पोह्यांची ही एक रेसिपी आहे. तर कोणी आलं गेलं तर ही रेसिपी तुम्हाला करता येईल, म्हणून चला तर मग आपण किचनमध्ये जाऊया. तर ही अवलक्की उपकारी किंवा आपण उपकारी हा शब्दच वापरू फक्त. उपकारी करण्यासाठी आधी मी पॅन ठेवला आहे, त्याचा मसाला असतो एक विशिष्ट, तो आपल्याला भाजून घ्यावा लागतो. तर हे थोडेसे धणे सगळे एकत्रच भाजायचे हे हे थोडे धणे, या दोन लाल मिरच्या, ही उडदाची डाळ आणि यामध्ये थोडंसं जिरं आणि हिंग घातला जातो. तर हिंग नंतर घालायचा. एक चमचा जिरं मी घालते याच्यामध्ये आणि मग आपण थोडंसं तेल घालून हे सगळं भाजणार आहोत. तेल म्हणजे फारसं तेल काही घालायचं नाही, एक चमचाभर तेल आपलं घालायचं आपल्याला. तर हा माझा पाच ग्रॅमचा चमचा आहे, एवढंच मी याच्यामध्ये टाकलंय. आणि आता हे आपण असं चांगलं भाजून घ्यायचं. अगदी थोडंसं तेल टाकून मी हे भाजलंय तुमच्यासमोर. आणि आता माझ्याकडे काही खडा हिंग नाही, ते लोक खडा हिंग टाकतात. मी हा आपला हिंगाची थोडी पावडर चिमूट दोन चिमूट हिंग टाकला, कारण शेवटी मला हे मिक्सरमध्ये सगळं भाजून घ्यायचं आहे, दळून घ्यायचं आहे मिक्सरमध्येच. तर मी आता हे थोडं भाजते जरा. भाजून झालं की मिक्सरमध्ये आपण हे टाकूया. मग मिक्सरमध्ये आणखीन कोणते मसाले दुसरे टाकतात ते पण मी तुम्हाला दाखवते.
आता याचा चांगला वास यायला लागलेला आहे आणि धणे फुटायला पण लागले आहेत. तर आता आपण गॅस कमी करू आणि आता मिक्सरच्या पॉटमध्ये मी हे काढून घेते. हे पॅन मला नंतर फोडणीसाठी लागणार आहे, त्यामुळे आता गॅस बंद करून आता हा जो आपला मसाला आहे उपकारीचा हा आपण करून घेतलेला आहे. आता या मसाल्यामध्ये आपल्याला घालायचं आहे मीठ पोह्यांच्या हिशोबाने आणि पोहे मी घेणार आहे या कपानी दीड कप पोहे फक्त मी घेणार आहे, त्यामुळे त्या हिशोबानेच मी या मसाल्यात मीठ घालते. थोडंसं मीठ आणि हे हा जो थोडासा कढीपत्ता आहे हा कढीपत्ता मी या पॅनमध्येच टाकला, थोडासा गरम करून घेणार आहे. फोडणीत टाकायला विसरली म्हणून आता तुम्हाला थोडासा हा गरम करून हा कढीपत्ताही याच्यात टाकायचा, म्हणजे पॅनमध्ये जे काही तेल असेल ते आपलं या कढीपत्त्याला लागून येऊन जाईल सगळं. कढीपत्त्याचाही छान वास सुटलाय. हा कढीपत्ताही मी थोडासा भाजून याच्यामध्ये टाकला. आता आपण मीठ टाकलं, याच्यामध्ये कढीपत्ता टाकलेला आहे. आता ते लोक थोडंसं चिंच आणि गूळ टाकतात. आता माझ्याकडे चिंच गुळाची चटणी आहे, त्यामुळे मिक्सरमध्येच मी ही एक चमचा चिंच गुळाची चटणी तुमच्यासमोर टाकते. थोडंसं आंबट, कारण हे त्याच्यामध्ये नंतर ते लोक लिंबू पण पिळतात, तर मी आपल्या हिशोबाने चिंच गुळाची चटणी टाकली यामध्ये. सगळ्यात महत्त्वाचा त्यांचा इन्ग्रेडियंट हा असतो खोबरं. आता हा जो ओला नारळ आहे मी याने दीड कप जवळपास म्हणजे एक कप तरी मी घेणार पोहे. तर आता हे जेवढे पोहे आहे तेवढाच आता एक कप हा ओल्या नारळाचा चव मी मोजून घेते आहे. तर आता बघा यांनीच आपण एक कप पोहे घेणार, दीड कप पोहे घेणार आहोत. हा ओल्या नारळाचा चव याच्यात टाकला मी आणि बस आपल्याकडे दडपे पोहे करतात तशीच ही सिस्टीम आहे. अजून थोडासा चव घेते जरा.
हे बघा, एवढा चव घेतला म्हणजे दीड कप ओल्या नारळाचा चव याच्यामध्ये गेलेला आहे जवळपास. तर आता हे सगळं दळून घ्यायचं आणि वरती ते लिंबू पिळतात, तर मी लिंबू नाही पिळणार आहे. मी थोडं, आणि ते पोहे कच्चेच टाकतात, तर मी कच्चे पोहे नाही टाकणार, थोडेसे पोहे यात गरम करून घेणार आहे आणि मी त्याच्यामध्ये हे लिमसेट टाकणार आहे. आता मी ह्या मसाला दळून आणते. आता याच्यामध्ये आपल्याला काहीही घालायचं नाही. पुन्हा एकदा मी रिपीट करते, या मसाल्यामध्ये आपण धणे, उडदाची डाळ, दोन काश्मीरी लाल मिरची, एक चमचा जिरं आणि हिंग आणि कढीपत्ता भाजून याच्यात टाकला. आता याच्यामध्ये आपण हा ओलं खोबरं टाकलं आणि एवढंसं चिंचेचं बोटूक आणि एवढा एवढा गूळ ते टाकतात, तर मी त्याच्याऐवजी चिंच गुळाची चटणी यामध्ये टाकली आहे. आता मी हे दळून आणते आणि मग तुम्हाला दाखवते. आता हा पेपर अवलक्की उपकारी मसाला तयार झालेला आहे. आपल्याकडे आपण दडपे पोहे खातो बघा, दडप्या पोह्यामध्ये बरोबरीने आपण ओलो ओला नारळ टाकतो. आता हा ओला नारळ याच्यात पण आहे. आपण हिरव्या मिरच्याची फोडणी देतो, त्याच्याऐवजी यामध्ये लाल मिरच्या घेतल्या आहेत. आपण साखर टाकतो, ते लोक गूळ टाकतात, चिंच गूळ टाकतात आंबटपणा येण्यासाठी. आणि हा मसाला चवीला अप्रतिम लागतो, अगदी अप्रतिम, खूपच सुंदर लागतो. त्यामुळे ही पेपर अवलक्की फार भारी लागते. तर आता बघा, हा मसाला मी काढून घेतला आहे. आता काय करतात ते कच्चेच पोहे या अवलक्कीमध्ये घालतात, पण मी कच्चे पोहे घालणार नाही आहे. मी तुम्हाला आधीच सांगितलं की थोडेसे पोहे आपण भाजून घेऊया, त्यानंतर एक फोडणी द्यायची. तर म्हटल्याप्रमाणे मी हे एक कप आणि आपण दीड कप पोहे घेणार होतो, तर हे दीड कप पोहे मी असे थोडे यामध्ये भाजून घेते. खूप भाजायचे नाही आहेत आपल्याला, थोडेसेच भाजायचे. पण हा याला ते पेपर अवलक्की म्हणतात. अवलक्की म्हणजे पोहे, पेपर अवलक्की म्हणजे पातळ पोहे. तर ही पातळ पोह्यांची रेसिपी त्यांच्याकडे अगदी फार जसं आपण सकाळी कांदे पोहे किंवा बटाटे पोहे घेऊन नाश्ता करतो ना, त्या पद्धतीने नाश्त्याला हे खाल्लं जातं. तर आता बघू, मग तुम्हाला पुढची एक फोडणी यामध्ये द्यायची आहे. ती फोडणी दिली की मग पुढचं सांगते.
जास्त याच्यामध्ये काही खूप नाही आहे. आपले पोहे आपण भिजवतो, कांदे चिरतो, मिरच्या चिरतो, याच्यामध्ये फक्त तो मसाला आपल्याला भाजावा लागतोय. कांदे पोह्या इतकाच वेळ यायला लागतो, काही जास्त म्हणजे याच्यामध्ये काही एवढं हे नाही आहे. पण ते कच्चे पोहे टाकतात, कच्चे पोहे बाधतील म्हणून मी फक्त हे त्याच्यात व्हेरिएशन केलेलं आहे. मी हे पोहे थोडे भाजून घेते, बाकी मी काहीही करत नाही आहे. तसेही हे पोहे त्या खोबऱ्याच्या रसात गेले की सगळे गोळा होतील, त्यामुळे आता हे असं जे आहे तर ही पेपर अवलक्की आता तयार झाली. म्हणजे हे मिसळवलं की झाली पेपर अवलक्की, मग त्याला काहीच नाही करावं लागत. थोडक्यात आपण काय म्हणू, आपले महाराष्ट्रीयन लोकांचे दडपे पोहे आहेत तसेच हे दडपे पोहे, फक्त त्यांची दडपे पोहे करायची पद्धत थोडी वेगळी आहे, आपली वेगळी आहे. पदार्थ सगळे तेच आहेत. ओला नारळ, हिरव्या मिरचीच्या ऐवजी लाल मिरची, त्यांनी धणे टाकले, आपण काही धणे नाही टाकत, आपण कोथिंबीरीचा भरपूर वापर करतो, बरोबर आहे. आता हे पोहे थोडे चुरचुरीत झालेले, खूप चुरचुरीत नाही करणार आहे मी, कारण ते कच्चे टाकतात, मी फक्त थोडे परतून घेतले, तरी पण हा पोहा माझा थोडा चुरचुरीत झाला आहे. आता हे पोहे मी यामध्ये टाकते. पोहे मी बोलमध्ये टाकून घेतलेले आहेत. आता आपल्याला करायची आहे एक फोडणी. ही फोडणी जी असते तर आता याच्यामध्ये आपल्याला फक्त दोन चमचे एवढं तेल घालायचं. पण आपल्याला काय करायचं आहे, हे थोडे शेंगदाणे जे आहेत ते आपल्याला पोह्यात भाजून घ्यायचे. माझे शेंगदाणे भाजलेले आहेत, त्यामुळे आता मी ते पण तोपर्यंत प्रकार करणार नाही आहे. मोहरी मी फोडून घेणार आहे याच्यामध्ये. याच्यामध्ये लाल मिरची टाकतात, एक एका लाल मिरचीचे तुकडे टाकले जातात. फोडणीपुरतेच फक्त मी तुकडे केले आहेत याचे. आता हे फुटले आहे मोहरी, हे दोन मिरचीचे तुकडे मी यामध्ये टाकले. यामध्ये थोडासा हिंग आपण टाकतोय. आणि आता मी थोडे हे शेंगदाणे, बस याच्यावर शेंगदाणे टाकायचे नाही. आपण हे चांगलं भाजून घेऊया. थोडीशी हळद यामध्ये टाकायची, अगदी थोडी, एक चिमूटभर हळद फक्त. आणि यामध्ये कढीपत्ता, स्टँडर्ड फोडणी त्यांची जी आहे ही उडपी स्टाईल असल्यामुळे याच्यावर बारीक कांदा लसूण काहीही आपल्याला चालत नाही. तर ही ब्राह्मणी स्टाईलची आपण करतो आहे.
आता ही फोडणी मी बोलमध्ये घालणार आहे. आता हे जे आहे यामध्ये ते एक एक लिंबाचा रस घालतात, पण मी तुमच्यासमोर हे फक्त हे अगदी एक चिमूटभर फक्त यामध्ये मी लिमसट घालते. आता हा सगळा अवलक्की उपकारा हातानेच फक्त कालवून घ्यायचा असतो, इथे चमच्यांचा वापर केला जात नाही. आता बघा खूप सुगंध येतोय या पोह्यांचा, फार सुंदर सुगंध येऊन राहिला, कारण तो जो मसाला आपण भाजला, उडदाची डाळ, धणे, जिरं आणि तो सगळा मसाला खोबऱ्याबरोबर आपण दळला, त्यामुळे फार छान त्याचा सुगंध सुटलेला आहे. आणि हे आपले जसे पोहे असतात ना, दडपे पोहे जसे आपले लागतात तसेच हे पण लागतात, छान लागतात. हे असेच दिसतात. आणि आता आपण याला सजवूया. यात चिंच गूळ घातला जातो आणि हे सगळे मसाले घातले जातात. आता हे आपण सजवूया. हे ब्राह्मणी स्टाईल पोहे असल्यामुळे याच्यावर कांदा चालत नाही किंवा फोडणीमध्ये कुठेही आपण लसूण वापरलेला नाही. तर आता बघा आपण हे पोहे सजवतो आहे. आता आपल्याकडे पाहुणे आल्यानंतर हा एक नवीन पदार्थ त्यांना करून खाऊ घालायला केव्हाही चांगलंच आहे. बघा याच्यावर मी आता लिंबू टाकलेला आहे तुमच्यासमोर. ही थोडी कोथिंबीर, कारण यामध्ये आपल्याला कांदा बिंदा काहीही चालणार नाही. माझ्या आवडीचे डाळिंबाचे दाणे.
आपली उपकारी तयार झाली आहे. जसे आपले दडपे पोहे आहे तसे हे उडपी स्टाईल, कर्नाटकी उडपी स्टाईल आणि त्यातही उडुपी ब्राम्हणी स्टाइल दडपे पोहे किंवा उपकारी तयार आहे. मी तुम्हाला वेगवेगळे प्रांतीय पदार्थ दाखवत असते. हा पण मी कर्नाटकातला पदार्थ तुम्हाला वेगळा दाखवला आज. आपण कोणी पाहुणे आल्यानंतर पटकन पोहे फोडणीला घालतो, तर तिथे हे पटकन केल्या जातात. त्यांच्याकडे हा मसाला तयार असतो. आत्ता मी जो मसाला केला तो करून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवला तर तो तुम्ही एखाद्या भाजीला आमटीला पण वापरू शकता. तर आज मी तुम्हाला ही एक नवीन रेसिपी दाखवली आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला प्लीज लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर करा आणि ही रेसिपी करूनच पहा, ही खरोखर टेस्टी लागते. आपल्या पदार्थांपेक्षा वेगळ्या पदार्थाची चव केव्हाही छानच लागते. कधीतरी करून खायला काहीच हरकत नाही आहे. आणि आता उन्हाळ्याचे दिवस आहेत तर हे तर खूपच चांगलं लागेल. धन्यवाद तुम्ही माझा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल.